Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Empirical. एम्पिरिकलचा मराठीत अर्थ निरीक्षण व प्रयोग यावर आधारलेला, प्रत्यक्षलक्षी, अनुभवजन्य, अनुभवसिद्ध, अनुभविक किंवा अनुभवाधिष्ठित होत आहे. एम्पिरिकलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no empirical evidence to support her thesis. दुसरा वाक्य आहे, Empirical studies shows that some forms of alternative medicine are extremely effective. तिसरा वाक्य आहे, This theory needs to be backed up with solid empirical data. चौथा वाक्य आहे, Our experiments are entirely empirical. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.